चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. Yes, very good evening. Yes, thank you so much. Happy birthday, happy birthday, thank you, same to you. ठीक आहे, तुमचा कधी बर्थडे येईल आतापासूनच माझ्या तुम्ही सेम टू you घेऊन घ्या किंवा हॅपी बर्थडे घेऊन घ्या. ठीक आहे. आणि येस, तुमच्या सगळ्यांनी भरपूर आज मेसेजेस, ओके, कॉल्स सगळे सुरू आहे. पूर्ण कॉल अटेंड करण्याचा मी प्रयत्न केला, बट ॲक्च्युली शक्य नाही ते इतके कॉल्स रिप्लाय. मेसेजला तर मी सगळ्यांना, ऑलमोस्ट सगळ्यांना मी रिप्लाय केलेले आहे. ओके, चालतील. Yes, happy birthday, happy birthday, thank you, thank you, thank you. Yes, पटापट काय तुम्हाला, हा, thank you, thank you, thank you. ठीक आहे, आता पटापट बोलून घ्या काय बोलायचं आहे तर, नाही तर मग मी इथं क्वेश्चन वाचून राहिलो आणि तुम्ही तिकडे happy birthday, happy birthday, happy birthday. ठीक आहे, असं नाही, क्वेश्चनच्या वेळेस क्वेश्चन. आता काय हॅपी बर्थडे करायचं आहे करा पटकन. Thank you. ठीक आहे, जे पोरं मला पुढे हॅपी बर्थडे म्हणतील त्यांच्यासाठी मी आताच तुम्हाला thank you म्हणून टाकतो. ठीक आहे, हा, आता प्रत्येकाचं नाव तर आपण घेऊ शकणार नाही, तरी 2-3 नावं आता कोणते कोणते दिसणार आहे. Yes, Kawale, Pallavi, Sumit, Omkar, thank you. Sir voice काय झालं? व्हॉइस क्लिअर नाही का माझा? भेंडी, व्हॉइस क्लिअर आहे का? आवाज येऊन राहिला का? का मुका जनावरासारखा वाटून राहिलं तुम्हाला? मी मुका आहे बा असं नाही वाटून राहिलं ना? आवाज येऊन राहिला का? व्हॉइस कमी येत आहे. ठीक आहे, परत माझ्या एक्सपर्ट टीमला मला बोलावं लागणार. व्हॉइस कमी येत आहे सर, व्हॉइस खूप कमी येत आहे. बरं थांबा, आमची एक्सपर्ट टीम खूप खतरनाक आहे. व्हॉइस कमी येतो, व्हॉइस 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 कमी येतोय आवाज. ठीक आहे, हां, 2 मिनिटामध्ये लगेच सॉल्व्ह होतील, व्हॉइस वगैरे एकदम क्लिअर येईल. ठीक आहे, don't worry. Hi, happy birthday Sarvesh here. ठीक आहे, सर्वेश हा मला माहीत आहे, माझा इंजिनिअरिंगचा फ्रेंड होता, बरोबर आहे. तोच माझे लेक्चर बघतोय आता, अजूनही लागला नाही वाटते तो, बरोबर आहे. पेन आहे माझ्याकडे, हे हवंय. सर तुम्ही एवढ्या गरमीमध्ये स्वेटशर्ट कसे वेअर करतात? तेच तर टॅलेंट आहे आपल्यात, बरोबर आहे. गरमीमध्ये स्वेटशर्ट घालणारा माणूस आहे मी. ठीक आहे, म्हणजे किती गरमी सहन करू शकतो ते एक्स्ट्रीम लेवलवर सहन करायची हे ताकद ठेवली आहे मी नेहमी. ठीक आहे, तुम्ही लावा हे ताकद, सहन करता आलं म्हणजे सगळ्या गोष्टी चालते. मग सेशनला मी आता सुरुवात करतो. ठीक आहे, तुमचे बर्थडे ते बर्थडेचे मेसेज आहेत ते नंतर घेऊ आपण वाटल्यास. ओके, परत एकदा घेऊ सेशन संपल्यानंतर. ठीक आहे, सेम आपला रूल, ज्यावेळेस क्वेश्चन दिसणार पटकन सगळ्यांनी आन्सर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, आणि पटापट आन्सर करेल मी तुम्हाला तेच सांगतो, जो व्यक्ती आन्सर करणार त्याचा पूर्णच्या पूर्ण बेस क्लिअर होणार, कारण की त्याला माहिती राहील की मी या क्वेश्चनचं हे आन्सर केलं होतं. आन्सर करत चला, चुकेल तर चुकेल, इथं चुकलं चालते, एक्झाम मध्ये चुकलं पाहिजे नाही. ठीक आहे, इथं चुकलं तर कोणी फाशी देणार नाही आणि कोणी मारणार पण नाही. ठीक आहे, पण तिकडे जर चुकलं तर मात्र सिलेक्शन होणार नाही, एवढं लक्षात ठेवा. इथे चुकलं तर काही हरकत नाही, प्रॅक्टिस करतोय आपण, आपण काय करतोय, आपण प्रॅक्टिस करतोय. चालतंय. पहिला प्रश्न आजचा आपला, हा extra widening of the pavement provided because of off tracking. Off ट्रॅकिंगमुळे जे तुम्ही एक्स्ट्रा वाइडनिंग प्रोव्हाइड करता म्हणते त्याला काय म्हणते? चला बे पोट्टे उत्तर करा पटपट. सगळ्यात पहिले एक्स्ट्रा वाइडनिंग माहित पाहिजे काय असते तर. ओके, लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही हॉरिझॉन्टल अलाइनमेंट मध्ये ट्रॅव्हल करत असता, ओके, हॉरिझॉन्टल अलाइनमेंट मध्ये ज्यावेळेस आपण ट्रॅव्हल करत असतो कर्व वरती, हॉरिझॉन्टल कर्व वरती, त्यावेळेस काय होत असते, फॉर एक्झाम्पल हे आपली एक गाडी आहे, व्हेकल आहे, या डायरेक्शननी चालली आहे. ओके, तर सेंट्रिफ्युगल फोर्स नेहमी तुमच्या गाडीवरती लागत असते. ओके, ज्याची व्हॅल्यू किती असते, V square upon GR. Okay, मग सेंट्रिफ्युगल फोर्स तुमच्या गाडीवर लागते आणि तुम्ही हॉरिझॉन्टल कर्वनं ट्रॅव्हल करून आले, तुम्हाला दिसून येते की तुमची गाडी आउटवर्ड डायरेक्शन मुवमेंट करण्याचा प्रयत्न करते, अशा आपल्या गाडीला बाहेर फेकण्याचा प्रयत्न करते तो फोर्स. कोण? सेंट्रिफ्युगल फोर्स, जो कुठे लागतो, हॉरिझॉन्टल कर्व वरती लागत असतो. त्या हॉरिझॉन्टल कर्व मधून जेव्हा तुम्ही ट्रॅव्हल करता त्यावेळेस काय होते, तो सेंट्रिफ्युगल फोर्स तुमच्या गाडीला आउटवर्ड डायरेक्शन शिफ्ट करतो. मग आउटवर्ड डायरेक्शन जर तुमची गाडी जात राहिली, जात राहिली, जात राहिली तर तुम्ही खाईत पडून मरून जाल. बरोबर आहे. असं झालं पाहिजे का? असं झालं पाहिजे नाही. म्हणून जो विड्थ आहे ना, रोडची जे विड्थ आहे त्याला वाढवण्यात येते, त्याला म्हणते वाइडनिंग. ओके, त्याला काय म्हणतात, widening of the road or widening of the pavement, that is called as extra widening. बरोबर आहे. मग हे ज्याचे आता कोणामुळे झालं, सेंट्रिफ्युगल फोर्समुळे झालं, त्याला ऑफ ट्रॅकिंग म्हणते. कशा काय म्हणते त्याला, off tracking. And that off tracking, त्या ऑफ ट्रॅकिंगमुळे जर तुम्ही वाइडनिंग करता रोडची, त्या वाइडनिंगला कोणती वाइडनिंग म्हणते, मेकॅनिकल वाइडनिंग म्हणते. कोणती वाइडनिंग असते ती, मेकॅनिकल वाइडनिंग. आणि दुसरं, ज्यावेळेस तुम्ही एक स्ट्रेट पोर्शन, स्ट्रेट रोडवरून ट्रॅव्हल करता, ओके, त्यावेळेस पण आपण रोडला वाइडनिंग करण्याचा प्रयत्न करतो, थोडा वाईड करण्याचा प्रयत्न करतो. का बरं? कारण की लोक, ओके, आपणच पहा, आपल्याचकडले लोक, आपण काय, मी स्वतः पहा, ज्यावेळेस आपल्याला ट्रॅव्हल करायचं आहे रोडवरती, आपण करतो रोडच्या साईडने जाण्याचा जास्त प्रयत्न करतो, मधातून नाही, रोडच्या साईड साईडनं चला, साईड साईडनं चला. बरोबर आहे. मग साईड साईडनं चला म्हणजे काय, मग आता होऊ शकते एखादा ऍक्सिडेंटचे चान्सेस जास्त होईल इथं, कारण की लोकांची काय माइंडसेट आहे, ओके, मानसिकता आहे की मला रोडच्या साईडनेच चालायचं, साईडनेच चालायचं आहे. त्याच्यामुळे पण रोड कधी कधी रोडला काय करतो आपण, एक्स्ट्रा वाइडनिंग करत असतो. अशा वाइडनिंगला काय म्हणतो, सायकोलॉजिकल वाइडनिंग. कोणती असते ते, सायकोलॉजिकल वाइडनिंग असते. बरोबर आहे. तर आपल्याला ऑफ ट्रॅकिंग म्हणून विचारलं होतं, म्हणून option B will be the correct answer. याचा फॉर्म्युला काय असतो, याचा फॉर्म्युला आपण त्या दिवशी बघितलाय, NL square upon 2R, आणि याचा काय असतो, V upon 9.5 under root of R. Okay, V upon 9.5 under root of R हा सायकोलॉजिकल वाइडनिंगचा फॉर्म्युला, आणि हा कोणाचा, मेकॅनिकल वाइडनिंगचा, NL square upon 2R, where N is the number of lane, L is the length of wheel base and R is the radius of curve. Option B will be the correct answer. किती जणांचा आहे?
हा होईल होईल होईल, ठीक आहे, चालते. पुढचा प्रश्न, नेक्स्ट प्रश्न काय म्हणते? Okay, the longitudinal coefficient of friction on highway for the calculation of geometric design stopping sight distance जे काय असेल, किती कोणती व्हॅल्यू घेत असतो मग सांगा. दोन प्रकारचे फ्रिक्शन तुम्ही घेत असता, एक longitudinal friction and second is lateral friction. ज्यावेळेस तुम्ही स्ट्रेट कर्व वरून चालले, स्ट्रेट रोड वरून चालले आणि इथून तुमची गाडीशी ट्रॅव्हल करताय आणि तुम्ही ब्रेक मारले, तुम्ही काय मारले, ब्रेक मारले, तर तुमचं काय होईल, टायर आणि तुमचा जो व्हील आहे, टायर आहे, ओके, त्याचा आणि पेव्हमेंटचा फ्रिक्शन होईल, कॉन्टॅक्ट होईल. ब्रेक मारल्यामुळे फ्रिक्शन वाढते टायरचं आणि रोडचं फ्रिक्शन वाढत असते, त्यामुळे गाडीची व्हेलॉसिटी म्हणजे स्पीड कमी होते आणि म्हणून तुमची गाडी थांबते, बरोबर आहे. तर ते काय ब्रेकिंग अप्लिकेशन आहे ते. मग मला सांगा, ज्यावेळेस तुम्ही गाडीचे ब्रेक मारले किंवा ब्रेक मारले, तुम्ही सरळ रोडने चालले, ओके, सरळ रोडने चालले, हे काय रोडची लेंथ आहे, हे काय रोडची लेंथ आहे, अलॉंग the length. Okay, आता तुमची गाडी कशी ट्रॅव्हल करताय, अलॉंग the length travel करताय आणि त्यावेळेस जे टायरचं आणि तुमच्या पेव्हमेंटचं फ्रिक्शन आहे त्याला लॉन्जिट्युडनल फ्रिक्शन म्हणते. कोणतं? Longitudinal friction along the length of the road, बरोबर आहे. आणि तुम्ही ज्यावेळेस कर्व पोर्शन वरून चालले होते, तुमची एक गाडी चालली होती या डायरेक्शनला, अशी गाडी चालली होती, तर त्यावेळेस तुमची गाडी आउटवर्ड डायरेक्शनने जायचा प्रयत्न करते, या अशी बाहेर निघण्याचा प्रयत्न करते, म्हटलं होतं ना आपण आता. मग त्यावेळी जे फ्रिक्शन लागत आहे ते कसं लागत आहे, लॅटरल डायरेक्शन लागत आहे, म्हणजे रोडची हे लेंथ आहे, आता कसं लागत आहे, परपेंडिक्युलर टू the length लागत आहे. जे फ्रिक्शन लागत आहे ना टायरचं आणि त्या रोडचं, ते कसं लागत आहे, या डायरेक्शन गाडी चालली ना, म्हणजे या डायरेक्शन फ्रिक्शन लागत आहे, त्याला त्या फ्रिक्शनला म्हणते लॅटरल फ्रिक्शन. ते कसं असते, परपेंडिक्युलर टू the length असते. ओके, तर लक्षात ठेवा, IRC तुम्हाला सांगते लॉन्जिट्युडनल फ्रिक्शनची व्हॅल्यू किती घ्यायची, 0.35 to 4 घ्यायची, 0.35 to 0.45 घ्यायची. आणि लॅटरल फ्रिक्शनची व्हॅल्यू किती घेत असतो आपण, that is 0.15, 0.15. आपल्याला विचारलं आहे longitudinal, so 0.35 to 4. Option again B will be the correct answer. Very good, excellent. Okay, option B is the correct answer. पुढचा प्रश्न काय म्हणते, which of the following is taken as the highest safe speed limit derived from the spot speed data. Okay, geometric design ज्यावेळेस तुम्ही रोडचं करत असता त्यावेळेस जे मॅक्सिमम स्पीड जे तुम्ही घेत असता, ओके, तुम्हाला काय विचारलं, geometric design speed, geometric design safe speed विचारलं, सेफ स्पीड किती असते. ओके, आपण कुठलाही रस्ता जिओमेट्रिक डिझाईन ज्यावेळेस करत असतो त्यावेळेस आपण काय म्हणतो, maximum number of vehicle. Okay, maximum number of vehicle ज्या व्हेलोसिटी, ज्या स्पीडने ट्रॅव्हल करत आहेत, मॅक्सिमम नंबर ऑफ म्हणजे फ्रिक्वेन्सी असते ती. Okay, maximum number of vehicle ज्या स्पीडने ट्रॅव्हल करताय त्याच्या 98%, त्याच्या काय, त्याच्या 98% जे स्पीड असेल ते आपली जिओमेट्रिक डिझाईन स्पीड असते. Okay, maximum number of vehicle ज्या गाडीने ज्या स्पीडने ट्रॅव्हल करत आहेत त्याच्या 98%, त्याचं काय 98% आपण स्पीड घेत असतो, that is geometric design speed. आणि त्याच्यानंतर जे 85th percentile speed असते, कोणती, त्याची 85th speed जी असते ते हायर सेफ स्पीड असते. कोणती, लक्षात ठेवा, हायर Safe speed. हे हायर सेफ स्पीड कोणती? तर 85 percentile speed. Lower safe speed जर कोणी विचारली तर लोअर सेफ स्पीड किती असते? That is 15 percentile घेईल. किती? 15th percentile speed. Okay, geometric design speed विचारली तर then it is 98 percentile speed. पण आपल्याला विचारलाय highest safe speed, highest safe speed, so that is 85th percentile speed. Option B again will be the correct. आज सगळं बी चा कार्यक्रम वाटते, त्या दिवशी सारा डी चा कार्यक्रम होता, आज बी चा, उद्या ए चा कार्यक्रम करावा लागेल. ठीक आहे, so option B will be the again correct answer. The minimum number of main steel bar provided in a circular RC column. Okay, reinforcement RCC column तुम्हाला जर करायचा आहे तर मिनिमम कोणता म्हटलाय त्यांनी? सर्क्युलर म्हटलाय का कुठला आहे? सर्क्युलर कॉलम म्हटलाय. कोणता? सर्क्युलर कॉलम जर तुम्हाला कन्स्ट्रक्ट करायचा आहे तर मिनिमम नंबर ऑफ बार किती? तर मिनिमम नंबर ऑफ बार किती असते? 6 असते. किती असते? 6 असते. ओके, आणि जर स्क्वेअर किंवा रेक्टँग्युलर कॉलम असेल, कोणता? स्क्वेअर ऑर रेक्टँग्युलर कॉलम असेल तर मिनिमम नंबर ऑफ बार किती? 4 घेत असतो आपण, 4 घेत असतो. ओके, आपल्याला सर्क्युलर विचारलं होतं म्हणून आपण 6, ऑप्शन सी. चला बा, बी हुकला आता, option C will be the correct answer. Very good, excellent, ठोको कार्यक्रम. ठीक आहे, चालते. पुढचा प्रश्न. हा, the wind load analysis can be done by using wind लोडचं जे अनालिसिस तुम्हाला करायचं आहे कोणत्या इंडियन स्टँडर्ड नुसार तुम्ही विंड लोडचं अनालिसिस करू शकता. ओके, कुठल्याही लोडिंग कंडिशनसाठी जो IS code वापरला जाते तो कोणता असते? 875 असते. आता लक्षात ठेवा, 875 पार्ट 1 कोणासाठी? तो डेड लोड साठी असते. कोणत्या लोडसाठी? डेड लोड साठी इंडियन 875 पार्ट 1. पार्ट 2 कोणासाठी असते? इम्पोज ऑर लाईव्ह लोड. कोणतं load? Impose load or live load म्हणा. पार्ट 3 कोणासाठी असते? पार्ट 3 विंड लोड साठी असते. पार्ट 3 विंड लोड साठी असते. पार्ट 4 कोणासाठी असते? स्नो लोड साठी असते. ओके, बर्फाचं बी काही वजन असते ना स्ट्रक्चरवर, बर्फ गिर्फ जर पडला त्याचंही वजन जास्त असतं ना, बर्फाचं वजन जास्त आहे. गारा कशा पडते बाबू? हा, आता तिकडे विदर्भात गारपीट झाली, हा, एखादा जर सापडलं असतं ना गारपिटीत त्याचं अख्ख्या गारा उडायला असते डोक्यातल्या, बरोबर आहे. कोण त्याची जर एखादी असलीच ती गर्लफ्रेंड वगैरे तिला विसरला असता तर एवढा ठोकला पावसानं यवतमाळमध्ये वगैरे, मजाक नाही आहे. ठीक आहे, म्हणून त्याचंही वजन कन्सिडर करावं लागते. ठीक आहे, हा, त्यानंतर पार्ट 5 जो असतो 875 पार्ट 5 हा कोणासाठी? सिस्मिक फोर्सेस, सिस्मिक म्हणजे अर्थक्वेक साठी. कोणते? अर्थक्वेक साठी कोणता विचारला तर काय सांगणार तुम्ही? 875 part Indian standard 875 part 5. लक्षात येईल. आपल्याला विचारला wind load analysis, so that is part 3. कुठे गेलं? Part 3, option D will be the correct answer. Very good, yes, part 3 is the correct answer. चला पोट्टे, एवढे भेंडे पोट्टे तुम्ही लाईव्ह आहे, बरोबर आहे? लाईक काऊन कमी आहे? तुम्हाला देऊ का बी असा गुत्ता धरून पाठीवर असा मारू का गुत्ता? तेव्हा सुधरांग का तुम्ही? चालते. कशी पोट्टे आहे माझ्या शिवाय खाते बिचारी तरी मास लेक्चरला येते. ठीक आहे, प्रेम पाहिजे, हे आपलं प्रेम आहे सगळ्याचं, बाकी काही नाही, बरोबर आहे? चालते. हा, of the total estimated cost of the building the Cost of electrification usually, okay, जर तुम्ही एखादं आपण एस्टिमेट वगैरे ज्यावेळेस करत असतो तर कॉस्ट ऑफ इलेक्ट्रिफिकेशन किती घेत असतो आपण? कॉस्ट ऑफ इलेक्ट्रिफिकेशन किती? That is 8% of the 8%. Okay, total बांधकामाच्या किमतीच्या 8, टोटल कॉस्टच्या किती? 8% जे काही कॉस्ट निघेल तर कसे असते? इलेक्ट्रिक फिटिंगचे पण तेच आहे, वॉटर सप्लायचे पण तेच असते, कॉन्ट्रॅक्टर प्रॉफिट आपण 10% घेत असतो. ओके, कॉन्टिजन्सी जे असते त्या 3 ते 5% आपण घेत असतो. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या. हा डाटाबेस आहे. ओके, आणि तुम्ही जर कधी बघितलं SSC JE बघा किंवा डायरेक्ट रिक्रुटमेंट बघा आपल्याकडलं, तुम्हाला आता सेंटेन्स आणि डाटा दोनच गोष्टीवर जास्त लक्ष द्यायचे. याच्यावर मॅक्सिमम क्वेश्चन कशावर होतात? डाटा आणि स्टेटमेंट. ओके, सो याच्यात एक मार्क कटलाही नाही पाहिजे आपला, याच्यात एक मार्क कटला नाही पाहिजे. हे बघा, असं कधीच शक्य नाही आहे की 100 क्वेश्चन जर तुम्हाला टेक्निकलचे तर 100 पैकी 100 क्वेश्चन कोणी बरोबर नाही करत, कोणी नाही करत. ओके, कोणीच करू शकत नाही, मी आताही सांगतो. ठीक आहे, 100 पैकी 100 आपल्याला पाहिजे बी नाही. आपल्याला काय म्हणायचंय, 100 क्वेश्चन पैकी काही क्वेश्चन तुमचे चुकतील. फॉर एक्झाम्पल कन्सेप्च्युअल क्वेश्चन जर आला, ओके, टाइम टेकिंग प्रोसेस वाला जर क्वेश्चन आला, एकदम खूप जास्त टाइम कन्झ्युमिंग वाला, तर ज्यावेळेस आपण एवढं कॉन्सन्ट्रेशन लावू शकत नाही ते टाइम टेकिंग क्वेश्चन दिसल्यानंतर, तिथे माणसं आपलं उत्तर चुकते. पण आपल्या गरज नाही ना 100 पैकी 100 नाही घ्यायचं आहे, आपल्या 100 पैकी 85, 80, 90 एवढे क्वेश्चन टेक्निकलचे सॉल्व्ह करायचे, बरोबर ना. मग त्यासाठी डाटा आणि स्टेटमेंट याच्यावर पूर्ण फोकस करा, बरोबर आहे. त्याच्यात मार्क जर कटला मग तो आपला निगेटिव्ह पॉईंट असं समजा, त्याच्यात मार्क कटला पाहिजे नाही, कारण की डाटा तर एकदम हे आहे ना, कॉम्प्रोमाइज डाटा आहे आपल्याकडे. ओके, पूर्ण ते पाठ करावं लागेल किंवा माहिती पाहिजे. ठीक आहे, म्हणून मी आता तो सगळे लोडिंग तुम्हाला लिहून दिले. आता असा एका विंड लोडच क्वेश्चन विचारेल नाही, तुम्हाला अर्थक्वेक विचारेल, तुम्हाला डेड लोड विचारेल, सगळं माहित पाहिजे त्यासाठी. चालतंय, चला. हा, that is 8% आपण घेत असतो. पुढचा प्रश्न, हा, त्याच्यानंतर the value of structure become useless by then becoming out of date in style. Okay, जुन्या काळातलं जर तुम्ही आता घर बांधला तर कुणी घेईन का विकत? नाही घेणार. तुम्ही एखादं घर बांधलं 20 वर्षाआधी, ते एकदम जुन्या काळातलं बांधलं, आउटडेटेड स्टाईलवर घर बांधलं. ओके, काही नाही, मोठ्या मोठ्या भिंती करून टाकल्या, घरात राहिले जागा एवढी, भिंती मोठ्या मोठ्या त्याच्या, बरोबर आहे. कोणी घेईन का ते घर? नाही. आता ती स्टाईल कशी आहे, फ्रेम स्ट्रक्चरची स्टाईल सुरू आहे आता, बरोबर आहे. चांगल्या प्रकारचे डिझाईन वगैरे असते. मग जुन्या प्रकारचं डिझाईन वगैरे असेल तुमचं, तर कोणी तुमच्या घर जर तुम्हाला विकायचं पण आहे तर तेवढी व्हॅल्यू येईल का तुमच्या घराला? तेवढी व्हॅल्यू येणार नाही. मग ते व्हॅल्यू कोणामुळे रिडक्शन झाली? आउटडेटेड इन स्टाईलमुळे झाली. त्याला काय म्हणतो आपण? त्याला ऑब्सोलन्सेस म्हणत असतो. काय म्हणतो आपण त्याला? ऑब्सोलन्सेस. आणि एक असते आपल्याकडे डेप्रिसिएशन. दुसरं काय असते आपल्याकडे? डेप्रिसिएशन. डेप्रिसिएशन म्हणजे पण काय, घराच्या व्हॅल्यूमध्ये, घराच्या कॉस्टमध्ये रिडक्शन येणे. Okay, reduction in the value of property due to wear and tear. घरावर खूप जास्त क्रॅक्स वगैरे पडले, कॉलम बेंड झाले, बरोबर आहे, सगळ्या गोष्टी सुरू आहे, खूप जास्त क्रॅक वगैरे आलाय, म्हणजे कसं ते कसं दिसतंय, ते फिजिकली हँडिकॅप झालंय तुमचं घर, बरोबर आहे, बिलकुल नाही, त्याचा ताकदच दिसून आली, फिजिकली हँडिकॅप सारखं दिसून राहिलंय. ओके, फिजिकल लॉस झालाय बिल्डिंगच्या प्रॉपर्टीमध्ये, that is called as depreciation. हा कोणता लॉस आहे? हा फंक्शनल लॉस आहे. ओके, फंक्शनल म्हणजे काय, आता तो घर प्रॉपरली फंक्शन करू शकते का? नाही, कारण की तो जुन्या काळातलं घर बांधलं, that is ऑब्सोलन्सेस. आणि विअर अँड टिअर मुळे काय असते? डेप्रिसिएशन येत असते. लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न का म्हणते, which of the following expression is used to Calculate the annual depreciation. Okay, जर तुम्हाला डेप्रिसिएशन कॅल्क्युलेट करायचं, जे आता आपण सांगितलं डेप्रिसिएशन, जर डेप्रिसिएशन तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे, ओके, तर कसं करतो आपण? Original cost minus scrap value upon life in year. घराचं किती वर्षाची लाईफ आहे, that is life in year, म्हणजे काय असतो तो एन असतो. काय असतो? एन. चला पहा, original cost minus scrap value पहिलंच, original cost minus scrap value upon life in year. So correct formula for the to calculate the depreciation. Depreciation जर तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे, याला कोणता फॉर्म्युला म्हणते? याला स्ट्रेट लाईन फॉर्म्युला म्हणते. कोणता formula? Straight line method or straight line formula. बरोबर आहे, लक्षात ठेवजा. पुढचा प्रश्न, हा, what is the correct sequence of the estimate? Okay, what is the correct sequence for preparing an estimate? Okay, जर तुम्हाला एस्टिमेट बनवायचं आहे तर कुठल्या एस्टिमेट पासून तुम्ही सुरुवात करता, कोणता एस्टिमेट तुम्ही सगळ्यात पहिले करता? तर सगळ्यात पहिले आपण काय करत असतो, रफ कॉस्ट कॅल्क्युलेट करतो. रफ टेंटेटिव्हली अंदाजे एवढी किंमत येणार, त्याला कोणतं एस्टिमेट म्हणतो आपण? त्याला अप्रॉक्सिमेट एस्टिमेट म्हणतो. म्हणजे हे पहिल्या नंबरवरती येणार. अप्रॉक्सिमेट एस्टिमेट बनवल्यानंतर आपण सर्वे वगैरे कंडक्ट करतो आणि त्यानंतर फायनल त्याचा एस्टिमेट बनवतो, त्याला म्हणजे डिटेल एस्टिमेट. सो हे येणार याच्यामध्ये सेकंड नंबरला. ओके, डिटेल एस्टिमेट नंतर आपण काय करू, काही जर ऍडिशनल कॉस्ट, ओके, म्हणजे काही जर ऍडिशनल स्ट्रक्चर तुम्हाला बांधकाम हे करायचं आहे, आपण म्हणतो ना आपल्या घरात आपण पहिले डिसाईड करतो यार नाही मी कलर वगैरे करणार नाही, मी प्लास्टरिंग पर्यंतच बांधकाम करणार. पण नंतर ओके बायको मागून टोमणे गिमणे मारते, पोट्ट मागून ते हे म्हणते कायलेच बांधलं मग, करायचंच नव्हतं तर अर्ध अर्ध कायले करता, करा तर पुरं करा तर राहू द्या, बरोबर आहे. मग शेवटी बापाले कराच लागते, बरोबर आहे. मग आता त्याचं बजेट होतं का नाही, ते बजेटमध्ये ते आलतं का, त्या कॉस्टमध्ये एस्टिमेटमध्ये नाही आलतं. मग शेवटी एखादं तरी एखादं वर्क ऍडिशनल होतेच, त्या ऍडिशनल वर्कसाठी जे कॉस्ट असते ते आपण कॅल्क्युलेट करणार, that is supplementary estimate. ते कोणतं असते? Supplementary estimate. हे झालं 3. मग त्याच्यामुळे काय होते, कॉस्ट एकदमच जास्त वाढते, कॉस्ट एकदमच जास्त वाढते. म्हणजे आपण जे एस्टिमेट केलं होतं त्यापेक्षा ज्यावेळेस 5% कॉस्ट वाढते मग आणखी आपल्याला एस्टिमेट बनवावं लागते आणि ते असते revise estimate. So correct sequence is 2134, 2134. Yes, option D is the correct answer, 2134. लक्षात येत आहे? Yes, very good. 2134 is the correct answer. पुढचा प्रश्न काय म्हटलंय, what do you mean by contingencies? काय असते बे कॉन्टिजन्सीज म्हणजे काय असते? ओके, आपण म्हणतो साईट वरती ज्यावेळेस तुम्ही बांधकाम वगैरे करत असता, ओके, त्या साईट वरचा सगळ्या अतिशय हुशार, अतिशय टॅलेंटेड, अतिशय म्हणजे त्याच्यापेक्षा नॉलेज अख्खा कुठंच कुणाला असं राहत नाही, असं ज्याले वाटते, असं ज्याले वाटते, असं असत नाही, असं ज्याले वाटते त्याचं नाव असते लेबर. काय नाव असते त्या माणसाचं? लेबर. तो म्हणजे एवढा खतरनाक आहे, एवढा खतरनाक आहे का त्याच्यासारखा खतरनाक नाही आहे कोणी. अरे त्याला सगळं ओके काय असते त्याचं, आपला तो पांठ्याला कार्यक्रम तर सुरू आहे, ते घोट तंबाखूवाला, बरोबर आहे, भक्कन टाकते तो, त्याला मला असं वाटते ते जेवण करते का नाही करत की अख्खी पुरा दिवस त्या तंबाखूतच काढते तो, काय माहित. ओके, कधी बी पाव, आता तिकडे मी गेलो कधी कन्स्ट्रक्शन साईटवर जातो, ओके, कधी बी पाव, कधी बी त्याच्या तोंडात ते भरलंच राहते. कधी बोलायला गेलं का एक मिनिट एक मिनिट थांबा, पहिले तो थुकते मग बोलते. तर असा जो अतिशय एक्स्ट्रा ऑर्डिनरी टॅलेंटेड माणूस आहे, ओके, हे टॅलेंटेड व्यक्ती जर एखाद्या साईटवर बांधकाम करता करता पडलं, बरोबर आहे. हा, बांधकाम करून आलो होतं ते आणि पडलो, साईटवर पडलो ना, मग साईटवर पडल्यानंतर त्याला दवाखान्यात बी आपल्याला न्यावं लागेल, बरोबर आहे, त्याला दवाखान्यात बी आपल्याला न्यावं लागेल. मग त्याचा जो खर्च असते असा इन्सिडेंटल चार्जेस आहे, ओके, ऍक्सिडेंटल चार्जेस जे आपण त्याला म्हणू शकतो, ऍक्सिडेंटल वगैरे साईटवरती ज्या अशा गोष्टी करतात, ओके, त्यावेळेस जो खर्च तुम्हाला द्यावा लागत असतो that is called as contingencies. Okay, मग आता मला माहीत आहे का जर मी एस्टिमेट करतोय, ओके, मग एस्टिमेट करताना मला माहीत पडेल का नाही, एक होय लेबर ते मशीनमध्ये हात टाकन, त्याचा हात कापला जाईल, त्याचे पकड मग त्याच्यात 15,000 रुपये त्याला दवाखान्यात लावा लागेल, असं आपल्याला माहीत असेल का नाही? तर एक अंदाज असते, टेंटेटिव्ह असते, तर that is 3 to 5%. किती घेत असतो आपण? 3 ते 5% घेत असतो, that is called as contingencies. So what is contingencies? The completed supply, the reallotment of the fund, no, yes, the incidental charges. इथंच माहीत पडतं, the incidental charges on the miscellaneous character that cannot be classified under any subhead but the cost is added. तुम्ही त्याचा म्हणजे किती लागणार ते एक्झॅक्ट आपण काढू शकत नाही, पण ते कॉस्ट पर्सेंटेज मध्ये तुम्हाला ऍड करायचे असते, that is contingencies. Option C will be the correct answer. Next question, which of the following method of estimation the best volume of earthwork? जर तुम्हाला व्हॉल्यूम ऑफ अर्थवर्क काढायचं आहे, अर्थवर्क म्हणजे सॉइल, ओके, आपण म्हणतो ना कटिंग करा, फिलिंग करा, मग ज्यावेळेस त्या अर्थवर्कची क्वांटिटी तुम्हाला काढायची आहे व्हॉल्यूममध्ये, तर बेस्ट फॉर्म्युला कोणता असते? That is called as Priest model or Simpson's formula. कोणता असते तो? Priest models or Simpson's formula. काय असतो तो formula? Okay, D by 3, D by 3 काय म्हणतो आपण? First area plus last area, okay, त्याच्यानंतर प्लस 2 काय म्हणतो आपण? 4 into summation of even area plus 2 into summation of odd area. Okay, so that is the formula to calculate the volume by Priest model. एक असते ट्रॅपेझॉइडल, याचा काय असते? D into first area plus last एरियाचा average plus summation of all the remaining areas A2, A3, A4 जे काही असेल ते. हा कोणता आहे? ट्रॅपेझॉइडल आहे. हा कोणता आहे? Priest model or Simpson's. So best volume कोणता असते? Option C, Simpson's method is the best method to calculate the volume of earthwork. बरोबर आहे? Yes, very good. पुढचा प्रश्नास करावी सुरुवात. In plastering the first coat is called as. Plastering मधला फर्स्ट कोट कोणता असतो म्हणते आणि त्याची थिकनेस विचारली आहे तुम्हाला. ओके, तर सगळ्यात पहिला कोट कोणता असतो? अंडर कोट असतो. सगळ्यात पहिला कोणता? अंडर कोट असतो, बरोबर आहे. सेकंड कोणता? सेकंड फ्लोटिंग कोट असते. सेकंड कोणता असते? फ्लोटिंग कोट असते. आणि तिसरा कोणता असते? फिनिशिंग कोट असते. तिसरा कोणता? Finishing coat. मग आता तुम्हाला एवढं तर माहीत आहे, जो पहिली लेअर तुम्ही जी प्लास्टरिंगची कराल त्याची थिकनेस जास्त असेल, जे शेवटची लेअर तुम्ही प्लास्टरिंगची करा फिनिशिंगची, आता फिनिशिंगमध्ये काय एवढ्या मोठ्या थिकनेसचा प्लास्टर का फिनिश करण्यासाठी नाही, फिनिशिंग थोड्या क्वांटिटीमध्ये, बरोबर आहे. तर सगळ्यात जास्त थिकनेस कोणाची राहील? पहिल्या कोटची राहील. तर पहिल्या कोटची थिकनेस 10 ते 15 mm, ओके, 10 ते 15 mm. सेकंडची असते 6 ते 9 mm, 6 ते 9 mm आणि याची असते 2 ते 3 mm. असं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तो पहिला कोट कोणता असते? अंडर कोट असते, that is 10 to 50 mm. So option again D will be the correct answer. Option D, C ना बॅच न्या डी.
हा, तिचं पाय सुप्रियाचं बरोबर आलं आहे ना. ऋतुजाचंही बरोबर आहे, शाबास, व्हेरी गुड. ओके, चला, so option D is the correct answer. पुढचा प्रश्न, what with the काय म्हणते, with the increase in the denominator, with the increase in the denominator, खाली वय भेंड्या तू, तुझा वाढदिवस नाही आज, माया आहे. हा, with the increase in the denominator of the representative fraction the scale of the map will, काय चमकत आहे त्याच्यामुळे वाचण्यात थोडंसं हे होत आहे. ओके, हा काय म्हटलं त्यांनी, जर तुमचा डिनोमिनेटर वाढला म्हणते, रिप्रेझेंटेटिव्ह फ्रॅक्शनचा डिनोमिनेटर वाढला तर स्केलचा होईल. स्केल काय असते बे? ओके, स्केल म्हणजे काय? स्केल म्हणजेच RF. RF म्हणजे रिप्रेझेंटेटिव्ह फ्रॅक्शन. स्केल आणि RF एकच असते. ओके, RF काय असते? RF असते map distance, map distance upon ground distance. हा RF चा फॉर्म्युला आहे. यांनी काय म्हटलं, तुमचा डिनोमिनेटर वाढला, डिनोमिनेटर जर वाढत असेल, डिनोमिनेटर जर वाढत असेल तर डिनोमिनेटर वाढते, ही व्हॅल्यू कशी होणार बे? ही व्हॅल्यू कमी होणार. स्केल कशी राहील? Scale is decreases. Option A will be the correct answer. Scale म्हणजे काय? RF. RF म्हणजे काय? मॅप डिस्टन्स बरोबर ग्राउंड डिस्टन्स. मग डिनोमिनेटर वाढला म्हणजे कोण वाढलं? ग्राउंड डिस्टन्स वाढलं, तर स्केल कशी होईल? स्केल कमी कमी होत जाईल, डिक्रीजेस होत जाईल. लक्षात येत आहे? चला, व्हेरी गुड, एक्सलंट, शाबास. हा, काय म्हणते परत, the surface of zero elevation around the earth which is slightly irregular and curve is known as. Okay, ज्याची इलिव्हेशन झिरो असते, ओके, जो डॅटमवरच आहे त्याला काय म्हणतात? ज्याची इलिव्हेशन, इलिव्हेशन म्हणजे हाईट, सरफेस पासून काहीच हाईटवर नाही, म्हणजे झिरो एलिव्हेशनवर आहे, डॅटमवर आहे, त्याला कोणता surface? That is geoid surface. कोणता सरफेस असतो? जिओड सरफेस, लक्षात ठेवा. ज्याला काहीच हाईट नाही, तो डॅटमवर जो असते, that is called as geoid surface. लक्षात येईल? Yes, very good. So option B will be the correct answer. लक्षात येईल? चलो, परफेक्ट. नेक्स्ट क्वेश्चन. हा, पुढचा, the sensitivity of level tube decreases. Level tube माहिती ना आपण, ते बबल असते, बबल आपल्याकडे, ओके, आपण सेंटरिंग वगैरे करतो त्यांनी, मग त्याच्यात ते सेन्सिटिव्ह बबल पाहिजे ना, असं पटकन जर तुम्ही इन्स्ट्रुमेंट आलो तर बबल पटकन असं इकडे तिकडे येते, म्हणजे सेन्सिटिव्हिटी जास्त आहे त्याच्यात. काय जास्त आहे? सेन्सिटिव्हिटी. आपण म्हणतो ना, माय गर्लफ्रेंड लय सेन्सिटिव्ह आहे, लय सेन्सिटिव्ह म्हणजे थोडं बमल तिच्यावर लागते भेंडी रडाले, बरोबर आहे, म्हणजे ती सेन्सिटिव्ह जास्त आहे, इमोशन्स भरपूर आहेत तिच्यात, जर लवकर रडते तिथं. मग असाच आपला बबल ट्यूब एकदम जास्त मोशन्स वगैरे दाखवत असेल म्हणजे तो सेन्सिटिव्ह आहे, म्हणजे काय तो त्याच्या सेन्सिटिव्हिटी जास्त आहे. मग आता तो बबल कशामध्ये राहते? एक लिक्विडमध्ये राहते, मर्क्युरीमध्ये, बरोबर आहे, ते एक लिक्विड असते. मग आता त्याची काय म्हणले, sensitivity of the level tube decreases. कधी सेन्सिटिव्हिटी कमी होणार म्हणजे काय, त्याची मुवमेंट थांबणार. मुवमेंट कधी थांबणार बे? जे आतमधलं जे फ्लुइड आहे त्याची विस्कॉसिटी, त्याची घनता जर जास्त असेल, सरफेस टेन्शन जास्त असेल, विस्कॉसिटी जास्त असेल, ओके, त्याच वेळेस त्याची मुवमेंट थांबेल. एकदम जर फाईन लिक्विड तुम्ही घेतलं, पातळ लिक्विड घेतलं तर पटकन पटकन तो फ्लो होईल, त्याला काही रेजिस्ट्रेशन आहे का, रेजिस्टन्स आहे का? काहीच रेजिस्टन्स नाही, पटकन मुवमेंट करेल. पण जो ते लिक्विड आहे ते जर घट्ट असेल, एकदम विस्कॉसिटी असेल तर इझिली मुवमेंट करेल का तुमचा बबल ट्यूब? नाही करणार, लक्षात ठेवा. Okay, the sensitivity of the level tube decreases if the, okay, if the both, yes, both viscosity and surface tension increases. जर विस्कॉसिटी आणि सरफेस टेन्शन वाढत असेल तर बबल ट्यूबची हे जे सेन्सिटिव्हिटी ते कमी होणार. लक्षात येत आहे? चलो पुढचं, कुठे गेले हे? हा, लक्षात ठेवा पोट्ट्यो, 20 एप्रिल 20 एप्रिल, 20 एप्रिलला सकाळी 11 वाजता संभाजीनगर येथे जे मुलं संभाजीनगरला येऊ शकतात, जे संभाजीनगरचे आहे प्रॉपर, ओके, जे येऊ शकतात त्यांनीच रजिस्ट्रेशन करायचं आहे, बरोबर आहे. खूप रजिस्ट्रेशन येतात, आता आलेले आहेत, पण ऍक्च्युली ज्यांना शक्य आहे त्यांनीच रजिस्ट्रेशन करा. ओके, संभाजीनगरला जो आपला 20 एप्रिलला सेमिनार आहे ना 11 वाजता, ओके, विद्यार्थी जे येऊ शकतात त्यांनीच रजिस्ट्रेशन करा, कारण की जे विद्यार्थी मग यायचे असतात त्यांना जागा भेटत नाही, बरोबर, त्यांना बसता येणार नाही, म्हणून 60ची कॅपॅसिटी आहे. जे पहिले 60 रजिस्ट्रेशन आपल्याकडे येणार, आपण त्यांनाच अलाउ करणार आहे. जो सेमिनार आहे हा टोटली फ्री आहे, ओके, कुठल्याही प्रकारचा चार्ज वार्ज नाही आहे, ठीक आहे, फक्त रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे. लिंक तुमच्या डिस्क्रिप्शनला, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, पटकन जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करा आणि सेमिनारला तुम्ही मला भेटा 20 एप्रिलला सकाळी 11 वाजता. तुमचे काही डाऊट्स असतील आपण त्यावर तुम्ही डिस्कशन करू, पण प्राईम फोकस जो आपला असणार आहे सेमिनारचा, how to crack an exam in short time. या 3-4 महिन्यात आपल्याला आता एक्झाम काढणेच आहे, नाही तर आपला खतरनाक कार्यक्रम आहे. मग तुम्हाला पहा, मग तुम्हाला तुम्ही पोरगी पाले बी गेले ना, तिच्या घरी बी पोहे खाले देणार नाही, एवढे खराब दिवस येईन तुमचे. असे दिवस आले नाही पाहिजे. पोरगी पाले जाण तर चांगले पोहे चारले पाहिजे त्या लोकांना, नाश्ता गिस्ता, चहाच्या जागी कॉफी दिली पाहिजे, बरोबर. अधिकारालाच देते ते सगळ्या गोष्टी. Upcoming exam preparation strategy, MPC, all direct recruitment, SSC JE या सगळ्या गोष्टींवरती आपण डिस्कशन करणार आहे. कशा प्रकारे आता ह्या पुढच्या ज्या एक्झाम्स आहेत त्याला आपल्याला टॅकल करायचं आहे. 20 एप्रिलला सकाळी 11 वाजता संभाजीनगर येथे. रजिस्ट्रेशनची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे, ठीक आहे. तसंच लक्षात द्या, आपली SSC JE ची ऑफलाईन ऑनलाईन बॅच आणि डायरेक्ट रिक्रुटमेंटच्या बॅचेस ऑलरेडी सुरू आहेत, ओके, ऑलरेडी सुरू आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना बॅचेस बद्दल काही इन्क्वायरी करायची आहे, बॅचेस जॉईन करायचे आहे, ओके, फाउंडेशन बॅच करा, ही बॅच करा किंवा डायरेक्ट रिक्रुटमेंटची ही बॅच करा, ओके. ज्या विद्यार्थ्यांना काही पण क्वेरी असेल, ऍडमिशन करायचे असेल, त्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही ऍडमिशन करू शकता. लक्षात येत आहे? चला, रजिस्ट्रेशनची हे तुम्हाला दिलं आहे डिस्क्रिप्शनला. आणि तसंच नागपूरला पण आपली 15 एप्रिल पासून ऑफलाईन बॅच स्टार्ट होत आहे. ओके, नागपूरचं जे आपलं ब्रांच आहे तिथे 15 एप्रिल पासून नवीन बॅच म्हणजे आजपासून स्टार्ट झालेली आहे, ठीक आहे, चालते. तर अशा प्रकारचा आपला आता सेशन होतं. आज कसं आहे ना, थोडासा वाढदिवस गिडदिवस आहे, ओके, म्हटलं घरी गिरी लवकर जाऊ, टिक्का गिक्का अक्षवान गिक्षवान करत ना, म्हणून काही 51 प्रश्न आज घेतले नाही, ठीक आहे, पण उद्यापासून त्याचा कार्यक्रम मी तगडा करतो, चालून, ओके. आणि तुम्ही ज्या एवढ्या भरभरून शुभेच्छा दिला, व्हॉट्सअपवर दिल्या, इंस्टाग्रामवर दिल्या, त्याच्यानंतर टेलिग्रामवरही काही पोट्ट्याने मेसेज केले, काही पोट्ट्याने कॉल करून मेसेज दिले, काही पोट्ट्याने टेक्स्ट मेसेज केले, काही नाही इथं आले ते, बरोबर आहे, काही इथं आले युट्यूबवर. तर या सगळ्यांचं मनापासून, अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम नेहमी ठेवा, ओके, आणि असंच बॉन्ड नेहमी ठेवा, ओके. तुमच्या जे काही शुभेच्छा तुम्ही दिल्या त्या परत तुम्हाला मला द्यायचे आहे, पण अशा मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देणं मला आवडणार नाही. तुम्हाला मला शुभेच्छा दिल्या असं आवडेल की कॉंग्रॅच्युलेशन्स, ओके, ज्यावेळेस तुम्ही अधिकारी बनणार, ओके, त्या शुभेच्छा मला आणखी द्यायला आवडेल. वाढदिवसाला तर आपण देतोच, काय हरकत नाही, ओके. चला भेटूया उद्याला. काळजी घ्या, बीमार पडू नका, उन्हामध्ये फिरू नका, आणि यवतमाळवाले विदर्भवाले वगैरे तुम्ही तर पावसात निघू नका, बरोबर आहे. आमच्याकडे ठीक आहे उन्हाळा गिन्हाळा, तुमच्याकडे पावसात तुम्ही काही निघू नका बाहेर, बीमार पडत नाही तर सर्दी होईल तुम्हाला, ठीक आहे, thank you so much, bye bye, take care. Once again thank you for your birthday wishes. Sir birthday party राहिली, हो बर्थडे पार्टी राहिली ना, पाठवतो फोन पे नंबर, तुला 2 रुपये पाठवतो, 2 रुपयात 2 चॉकलेट घे, एक तुला डावले देईन, एक तू खाय ना, पटकन गायब होईल तो. ठीक आहे, चालते. Yes, thank you, thank you, thank you, thank you. Okay चलो, yes, thank you, thank you Asmita, Rupali, Priyanka, thank you. हो घेऊ आपण पुण्यामध्ये पण ऑफलाईन सेमिनार घेऊ. Thank you.